मला कळलं की एकटा जीव सदाशिववाले लय खरेदी केली वाटतं त्यांनी.
दिला वाटतं त्यांना. केली म्हणते ते लय खरेदी, मी काय बघितलं नाही बरं का, केली वाटतं.
हाय नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत का? कुठभर आली तयारी सगळ्याची गौरायाची ह्याची? आमची तयारी नेहमी झाली आहे, पण आज आम्ही आलोय फिरायला. फिरायला कुठं आलोय तर बघा, कुठं आलोय पूजा?
वाघ आम्ही वाघलीत भयंकर
हा इकडं मी
आलोय आम्ही. आम्ही सगळे नाही, पप्पा आण पप्पा आले ते या. तर तिकडं चहा पाण्याची व्यवस्था चालू आहे बघा, मला दाखवते मी. तर इथं तायडीनं चहा ठेवला या. अगं बाया, लय दिवस झालं घोकत होतो यायचं यायचंय, तर म्हटलं चला जाऊन यावं आपलं आज.
बोल चांगली अर्धा तासात
<laughs> तर इथं चहा चालू आहे बघा.
वहिनीला बोलायला
तायडी मग काय चाललंय तुझं?
काय नाही बरं चाललंय या, म्हणलं बोलावं त्यांना, लय दिवस झाले या म्हणलं तर काय येतो येतो ह्याच्यात या म्हणलं होतं तर माळ श्रावण महिना झाल्यावर, तर आता गणपतीचं आलं, त्याच्या अगोदर या म्हणलं तर म्हणले नाही ना का आम्हाला तारखा आहेत.
हम्म.
तर
श्रावण महिन्यात सुट्टी होती पण तरी सुद्धा कार्यक्रम त्यांना चालूच होता. पण मला कप लय आवडले तर बघ तुझं ज्या माहित हा मोठं मोठं कमी काय माणसाला चहा पडत नाही.
आवडलं का जा माहिती का, बरं आहे की उलट जास्त चहा जातो या.
हा तर इकडं तायडीनं आमच्या नवीन काय केलंय गई बाहुल्या बघा इकडं नवीन कलाकार काहीतरी असते बरं का तायडीकडे. असं चहा पण चालू आहे करायला.
बसण्यापेक्षा आपलं काहीतरी करायचं.
पण ही अंड्याचं केलेलं लय मला आवडलं बघ, गोल्डन कलरचं.
आवडलं का?
तो का ती वरचं गोल्डन कलरचं दिसतंय का? हात माझा एकीकडे जायला लागला. तो का ती ते लय भारी आहे अंड असं ते बारकं छोटं होल फोडून काढून त्यातलं सगळं बिल काढून ती त्याला चिटकवलंय आणि गोल्डन कलर दिलाय तर लय छान वाटतंय असं डुलू डुलू. तर उकळलं का ग चहा?
होय होय उकळला.
कसल्या चहाचा आहे ग?
सवता माळी चहा तुमच्याकडला
तर आमच्या इकडं तीन चार फॅमिली ते चहा असतं बरं का, चहा पावडर वापरतो लय भारी लागतो.
आम्हाला लयच आवडतो चहा, म्हणून आम्ही आणायला लावतो यांना.
चला मग आता चहा वगैरे पिऊ.
या चहा प्यायला. चाय
कसा झालाय हो चहा?
चहा अजून पिलोच नाही अगं, वास घेऊन सांगतो.
का
हा हा चहापत्ती आपल्यातली आहे काय?
हा आपल्यातली नाही, त्यांनी आणली, त्यांनी <laughs> त्याला आल्यावर भूताष्ट्याला.
म्हणजे आपल्या गावातली आहे काय म्हणायचंय का?
हा आमच्या इथली चहापत्ती लय प्रसिद्ध झाली आहे.
नीट तर की मोबाईल मग.
मी बोलत होते म्हणून माझ्याकडे धरला होता.
होय असं आहे काय? तुला नाही चहा प्यायचा?
प्यायचं आहे की
अगं वहिनीची तयारी बघ कुठभर आली. लक्ष्मी ही कशा केल्या ते उभा.
बघा इकडं ताय तायडीची तयारी आमच्या.
लक्ष्मीची बॉड्या नुसत्या मांडून ठेवल्या त्या. आणि झालं दोन तीन दिवसावर आल्या त्या लक्ष्मी. आम्हाला पण लय तयारी करायची आहे बरं का. पण यावं म्हणलं इकडं परत सवड भेटते ना भेटते या, ती परत रागाला गेलं असतं मग काय तर.
नाही आल्यावर
म्हणून म्हणलं चला चला म्हणताय तर चला जाऊ.
मी भांडणं केली असते. पुन्हा मी म्हणलं होतं रविवारी जायचं होतं, पुन्हा म्हणलं असतं का चाली नाही तू माझ्या संग म्हणलं असतं.
हा हा मग त्याच्यामुळं चला म्हणलं जाऊ दे.
चला म्हणलं असं सणासुदीचं भांडणं नाही होय.
हम्म तिथं बघा पिंजऱ्याची ती चिटकली. पिंजरा कसा दिसतोय. घरच्या घरी आपलं टाकावपासून टिकाऊ वस्तू तायडीनं काय बी तयार करून ठेवले ते.
अगं लय हुशार आहे ते वहिनी.
मग
मग असं कुठली वस्तू नाही की इथं सगळी टाकाऊ वस्तूपासून सगळं नवीनच केलेलं आहे, सगळं नवीनच.
बघाय भेटत नाही. हम्म
बघल तिकडं तुम्हाला कलाकारी दिसेल, सगळीकडे कलाकारी बघल तिकडे दिसेल तुम्हाला. आज ती पडदा तर बघ, दाव खिडकीचा पडदा. हा बघ, तो बैल नव्हता
हा तिकडं मी बघितलं नाही की काय जाम केलंय. हे बघा पडदा केलाय खिडकीचा.
कशाचा केलाय सांगतो तुला इथे.
कळलं तुम्हाला कसं केलं?
<laughs> लय लागा कलाकार तो.
हो का हे चहाच्या ग्लासचं काय केलंय. तायडी आहेच लय हुशार आमची.
पडदा कशाचा केलाय खिडकीला म्हणा ना, मला दाव की पडदा. लेगीच कापली, लेगीच उभ्या तीच की प्लाझो उभी कापली अशी उभ्या चटुऱ्या, किती भारी दिसते बघा ती.
लेगीज नाही प्लाझो प्लाझोच आहे.
स्पष्ट बघ असं उभा राहून लांब ना. खिडकी बघा खिडकी. हा हा कशी वाटते खिडकी सांगा.
मला तर वाटलं पहिल्यांदा कागदच आहे पेपरच आहे. आता मी पण चहा पिते.
नाही राहू दे, चहा पेत असते तू.
मग प्यायचा बरा.
जाम झालाय चहा बघ, पेत असला तर घे. मंडळी मग तुमची कुठभर आली तयारी सगळी लक्ष्मीची ह्याची? <clears throat> आमचं झालंय बघा सगळं, निम्याच्या वर काम झालंय सगळं. पण आज म्हणलं यावं जरा मेहनतीची गाठ घेऊन, बरेच दिवस झाले येऊन. झालं उद्याचा दिवस मध्ये परवा दिवशी तर येते त्या लक्ष्मी, मग तयारी करावी लागते. तुमची कुठभर आली तयारी सांगा सगळेजण.
मला लय पसंत पडलंय. मी जाताना
हे कवा केलंय असलं
दोन तीन दिवस काय किती दिवस झालं
आता वळखा बरं मंडळी, हे काय आहे नेमकं तुम्ही सांगा आता.
वर अंड ठेवलंय.
चहा सांडलं दादा.
काय केलाय खेळ
लय भारी हालता येते.
हे अंडी ते अंडी <laughs> बघा अंड्यातलं काढलंय ना ह्यातलं बिल हे सगळं
मग काय मोकळ्यात
काढलं की मग वजाने खाली पडलं असतं.
बघा.
काढलं की.
एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंडे येते आणि त्याचा हो असला शो केलाय लक्ष्मीला. तुम्ही खऱ्यानं असलंही काहीच पाहिजे होतं बरं आता.
होय, लक्ष्मी पुढं नाही केलं आपल्या ठेवलं इथं करून.
अंड शाकाहारी आहे की त्याला काय काय मांसाहारी आहे अंड?
पण त्यातलं काढलंय की सगळं, काय त्याला
हा मग
काढलं, धुवून काढलंय सगळं ना.
मग काय त्याला.
आहे, मग काय अडचण आहे. पण भारी शो भारी दिसतंय बघा. हा पूजू आवडलं का तुला?
हो होय तायडे टलकारा साचवून ठेवू, मला बी कर तसलं.
अंड्याची जाताना भरूनच द्यायची तिला पिशवीत, आहे का नाही? कसं काय जमतं तुम्हाला एवढं सगळं करायला?
मी शिकवलंय तिला.
होय.
हिच्या पण शिकले मी.
आता तुझ्या ध्यानात नाही गेलं का आता सगळं?
हं.
मग काय तर.
आता तिला देऊन टाकली सगळी
हा
ती मिशन चिटकावायची मिशन दिली काय
माझी आयडिया.
आणि ती काय भावल्या आहे त्या काय पांढऱ्या?
हा हा
होय,
ते का ती बाहुल्या कशी ते कागद आहे का ती?
सूर्य कागदाच्या.
कागद आहे.
ती तिथं पोरगी उभा राहिली गॅस फुकायला.
सगळी झाडण सारं पिंजरण. हा ही गॅस पोकायला उभा केली काय तिथं कपाटापाशी फ्रीज पशी छपडी जाई ना ती.
हम्म कपड्याचे
बघ अशी कलाकार आहे मेहुणी.
करावं लागतंय थोडं थोडं, काहीतरी जरा चांगलं दिसावं म्हणून.
संसाराचं
वा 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 खूप छान.
मग काय तर.
ही तुम्हीच आहे ना ही फोटो?
ही बारक्यापणीची पूजा आहे ती.
होय. ही बघा ही बारक्या पुण्याच्या पूजेचा काढलाय म्हण फोटो, वहिनीनं चित्र काढलंय. काय रे दादा
पांडा पांडा बी लय भारी केलाय
कशाचा
ती ह्याचा
कसला
केलाय रे?
केलाय, छापडीचा केलाय.
पांडा
छापडीचा पांडा
छपडीचा केलाय काय?
ते होय,
भारी दिसतंय ते बी.
हो त्याच्यावर दिसते चांगलं
छान आहे कलाकुसर, छान आहे, मस्त आहे.
मी शिकवलंय बघ तिला.
आता आम्ही दोघ जण तिघे जण राहिले चहा प्यायचं म्हणलं चला आपल्याला चहा करावा आता, यांना
बर बर करा.
भारी केलाय ना त्यांच्यापेक्षा.
सगळ्यांना चहा दिला. होय
हा हा असं केलाय काय केलं मग आम्हाला ठेवून एकला.
ते होय. बस ते फुटला मावच आहे असं बघ.
तर मग तुमची शॉपिंग वगैरे झाली म्हणा सगळी लक्ष्मीची?
होय होय झाली की.
हा होय.
अकलूला जाऊन केली. अकलूला नुसतं लय आहे, नुसतं पैसेच घेऊन जावं लागतं या.
काय हात धुला जा,
तुम्हाला या म्हणलं तर तुम्ही आला नाही.
काय आहे सगळं आहे, काय आणायचं उगा? ते कसं असतं माहित आहे का मला?
लय काय काय आलंय आता तर, आता तर लय आलंय काय काय.
माहित आहे बायांना संग नेलं का बाजारात काय घ्यावं ते कळत नाही. त्याच्यामुळं नाही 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 हाय सगळं आहे, सर्व आहे,
आता जे लागतं तेच घ्यावं लागतं ना.
अंड्याची टणकर आहे
काय गरज नाही. गेलं म्हणजे घेऊच वाटतं माणसाला. आणि जर वर्षी नवीन काय बी निघतं.
घ्यावं लागतं या नवीन जरा
बस
कसं आहे हो का,
काहीतरी.
फुटल की
दिवस असल्या पडले तर पावसा पाण्याचं आणि आज
फुटत असत. हा बस
कुठं पाऊस बी नाही की आता, बंद आहे की पाऊस.
बायांना काय आसपेच नाही काय घ्यावं. आमच्यात आलता भाऊ रात्री शितोडा.
होय.
हो
मीच उठवलं त्यांना, पाऊस आलाय म्हणून.
हो
झालं की आता.
हम्म.
ए बघू ग ह्यात एक गुण
पाऊस आलाय म्हणली. बघा तुम्ही म्हणताय पाऊस नाही पाऊस नाही म्हणून
दरे धर
दादा फुटला दाबून
बघितलं आम्ही.
की.
काय बी आहे व एकाच घ्यायचं म्हणल्यावर, पण पैसे पाहिजेत ना महत्वाचं.
एकच बघ. बस बस
हो
पाहिजे ते की मग काय थोडंफार ना होय देवाला घालावं.
पोळत
नोटा आ देवाला मस्त घेतलंय पहिलं, काय
नोटा अगोदर ठेवायच्या, नोटावर नोट नोटावर नोट.
दरवर्षीच द्या घालवास काय
दादा ते फुटल दादा.
दादा गप्र दादा
नाही. स्टँड घेतलंय मैंदाळा मोठं, सहा फूट स्टँड घेतलंय.
पोळ.
असं द्या, पुढल्या वर्षी घ्या अजून थोडंफार काहीतरी.
दोन वर्ष आता काय घ्यायचं नाही स्टँड घेतल्यामुळं. <laughs> अजून दोन वर्ष.
पुढच्या वर्षी उगत आहे.
हा पुढल्या
पोळ लय.
हे जर नाही आलं तर मी मधनं येईल चालत.
वर्षी हा ही मधनं येणार आहे बेंबळ्यावरनं चालत, कॅनेल पट्टीनं चालत येईल आणि शॉपिंग करून जाईल, आहे का नाही?
पैसे ते देताला मी.
आणि मला कळलं की एकटा जीव सदाशिववाले बी आलतं अकलूजला आमच्या अमोलला.
आलं होतं की आलं होतं की आलं होतं की मला फोन केलता.
हा होय. हा
मला म्हणलं अकलूजला आलो या सामान न्यायला, कुठे मिळतं या?
हा
मी म्हणलं मिळतंय अकलूजमध्ये, हाय तर तुमचं दाजी, म्हणलं जावा.
हा
मग ते गेलं तर अकलूजमध्ये, मग ते काय त्यांनी तिथं घेऊन दिलं वाटतं त्यांना.
लय खरेदी केली वाटतं त्यांनी.
केली म्हणते ते लय खरेदी, मी काय बघितलं नाही बरं का, केली वाटतं.
हा, मी विचारलं त्यांना, एकटा जीवाले म्हणलं आम्हाला नाही हो, अमोलला तुमच्या अमोलला घेतलंय म्हणलं, लेकाला तुमच्या.
हा होय
म्हणलं बरं बरं असू द्या, कुणीतरी तयारी केली.
घेतल्या ते महालक्ष्मीच्या बोड्या घेतल्या त्या आणि मुखवटं घेतल्या, तर अजून काहीतरी थोडंफार सामान नेलेलं आहे त्यांनी, घेऊन गेल्या तिथनं.
हम्म.
म्हणून तुम्हाला म्हणलं तर त्यांच्या बरोबर या, तर तुम्हीच आला नाही.
कशाला नगर लय तुमचं ठरलं होतं, गोळी झाली ते मला कळलं ते
नाही नाही आमचं काय ठरवायचंय तेव्हा.
बोलवायचा पाहुणा. हा आ लगेच कळतं मला. हसली का नाही? तुमचं ठरलं असेल या घेऊन
माझा नाद
नाही नाही काय नाही,
योगेश भाऊ, योगेश भाऊ या घेऊन अकलूजला जाऊ आणि
काय होता?
तसं काहीच
आपण शॉपिंग
माझा
नव्हतं अहो.
करू.
काय नाद होता? माझ्याकडे बी जरा ते करा थोडं.
हा हा हम्म.
माझा काय नाद होता? नाही जरी घेणं झालं तर आपलं बघायला काय पैसे लागतात होय तेव्हा.
हा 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 अहो बघून नुसतं नसतं जमत, तिथे गेल्यावर घ्यावंच लागतं.
अहो पण आम्ही बघून आलो त्या दिवशी, आम्ही दोघं बी गेलो होतो, बघून आलो आम्ही,
तसं कसं काय
हा बरं बरं असू द्या.
काय घेतलं होय तेव्हा.
ते योगेश भाऊ म्हटलं तयारी करू लागायला येतो म्हणले ते यंदा.
हम्म होय
हा त्यांच्यात नाही त्या ना लक्ष्म्या, मग ते इकडे येते ते सगळं करू लागायला.
बरं या चहा प्यायला, चहा प्यायला या. पडला मला चहा.
अरे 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 फुकून प्या फुकून.
मग काय तर.
पूजा च्या पिगडी आता तू. हा चला मग मंडळी, अशाच गप्पा हाण त्याला बहिणी बहिणी.
तुम्ही प्याला म्हणलं.
आता आम्हाला बी जायचंय माघारी, अजून लक्ष्मी उभा करायच्या त्या जाऊन तयारी करायची, साड्या घालायच्या त्या लक्ष्मीला, आहे का नाही?
पडल आरसा.
चला बाय दर्शूल.